नमस्कार, रणझुंजार जालनामध्ये मी विशाल पाटील वाकडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहेत. शहीद जवान समाधान प्रभाकर पाष्टे अनंतात विलीन. शहीद जवान समाधान प्रभाकर पाष्टे यांना निरोप देताना कुटुंबियासह गावकऱ्यांना अश्रू अनावर. जाफ्राबाद तालुक्यातील बोरखेडी गायके येथील भारतीय सैन्यात कार्यरत असलेले जवान समाधान प्रभाकर पाष्टे यांनी देशसेवेच्या कर्तव्यावर असताना वीरमरण पत्करल्याने संपूर्ण जालना जिल्ह्यासह तालुक्यावर शोककळा पसरली आहे. देशाच्या संरक्षणासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या या शूर जवानास अखेरचा निरोप देताना कुटुंबीय, नातेवाईक व गावकऱ्यांचे अश्रू अनावर झाले होते. भारतीय सैन्याच्या नाईन मराठा लाईट इन्फंट्री या युनिटमध्ये रायफलमॅन म्हणून कार्यरत असलेले जवान समाधान पाष्टे हे कर्नाटक राज्यातील बेळगाव येथे तैनात होते. कर्तव्य बजावत असताना त्यांना अचानक चक्कर आल्याने तात्काळ उपचारासाठी पुणे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची दिनांक तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी प्राणज्योत मालवली. दुःखद बातमी कळताच त्यांच्या कुटुंबियावर तसंच गावावर शोकाचा डोंगर कोसळला. वीरमरणाची वार्ता गावात पोहोचताच बोरखेडी गायके येथे शोकमय वातावरण निर्माण झाले. गावकरी, मित्रपरिवार, नातेवाईक तसेच परिसरातील नागरिकांनी आपल्या या वीर सुपुत्राबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले. देशसेवेचे व्रत अंगीकारून अखेरच्या श्वासापर्यंत कर्तव्याशी निष्ठावंत राहिलेल्या जवान समाधान पाष्टे यांनी आपल्या शौर्याने भारत मातेची मान उंचावली असल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत होती. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता जवान समाधान प्रभाकर पाष्टे यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी बोरखेडी गायके येथे शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लष्करी अधिकाऱ्यांनी हवेत बंदुकीच्या फैरी झाडून शहीद जवानास मानवंदना दिली. या अंत्ययात्रेदरम्यान भारत माता की जय, शहीद जवान अमर रहे अशा घोषणा दिल्या जात होत्या. संपूर्ण गावात भावनिक वातावरण निर्माण झाले होते. या शासकीय अंत्यसंस्कार प्रसंगी लष्करी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजारो नागरिकांनी अंतिम दर्शन घेऊन आपल्या लाडक्या वीरसुपुत्राला श्रद्धांजली अर्पण केली. शहीद जवान समाधान प्रभाकर पाष्टे यांच्या पश्चात पत्नी, एक एका वर्षाचा मुलगा, आई, वडील, भाऊ, आजी असा परिवार आहे. देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलेल्या शहीद जवान समाधान प्रभाकर पाष्टे यांना जाफ्राबाद तालुक्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. त्यांचे शौर्य, त्याग, बलिदान सर्वदेव स्मरणात राहील अशी आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी ते प्रेरणास्थान ठरेल अशी भावना या ठिकाणी सर्वत्र व्यक्त होत आहे. धन्यवाद.